अजितदादांचा गेम उलटला. आताची सर्वात मोठी बातमी. निलेश लंकेंच्या पक्षप्रवेशात मोठा अडथळा. चाणाक्ष शरद पवारांनी मुद्दा हेरला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्यानंतर मतदारसंघासाठी लागणाऱ्या निधीचे गणित लक्षात घेऊन अजित पवार यांच्यासोबत जाणारे पारनेर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके हे गुरुवारी पुन्हा शरद पवार यांच्या गटात सामील झाले आहेत. निलेश लंके यांनी पुण्यातील पक्ष कार्यालयात शरद पवारांची भेट घेतली. पक्षप्रवेशानंतर रीतसर पत्रकार परिषद होते, ती देखील पार पडली. परंतु या सगळ्यानंतर निलेश लंके यांनी शरद पवार गटात प्रवेशच केला नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अर्थात त्याला कारणही तसेच आहे. गेल्या काही काळात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शिंदे गटाने अजितदादा गटाने अदृश्य शक्तीच्या मदतीने एकाहून एक सरस कायदेशीर डावपेच खेळत अनुक्रमे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडून त्यांचे पक्ष हिसकावून घेतले होते. मात्र आज शरद पवार यांनी या सगळ्याची सव्याज परतफेड केली. अजितदादा गटाकडून आजपर्यंत खेळण्यात आलेल्या कायदेशीर डावपेचांना शरद पवारांनी त्यांच्या भाषेत उत्तर दिले आहे. निलेश लंके शरद पवारांना भेटले असले तरी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये अधिकृतरित्या पक्षप्रवेश झाला नाही. लंके यांनी आज शरद पवार गटात प्रवेश केला असता तर अजित पवारांनी पक्षांतरबंदी कायद्याचा आधार घेत त्यांच्यावर कारवाई केली असती. तसे झाले असते तर पुढील 6 वर्ष निवडणूक लढवण्यास अडचण येऊ शकते. हे ध्यानात घेऊन निलेश लंके यांचा पक्षप्रवेश लांबणीवर टाकण्यात आला. आगामी काळात कदाचित आमदारकीचा राजीनामा देऊन ते अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल करतील. आजच्या पत्रकार परिषदेत निलेश लंके, जयंत पाटील आणि शरद पवार यापैकी कुणीही लंके राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतायत असे म्हणालेत नाही. फक्त त्यांच्या हातात तुतारी हे चिन्ह देण्यात आले होते. त्यामुळे शरद पवार यांनी आपला हेतूही साध्य केला आणि निलेश लंके यांनाही पक्षांतरबंदीच्या कारवाईपासून वाचवले. ही खेळी खेळून शरद पवार यांनी पुन्हा एकदा आपण आजही महाराष्ट्राच्या राजकारणातील चाणक्य असल्याचे दाखवून दिले आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट अजित पवार की शरद पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.